बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आपल्या विविध मागण्या प्रलंबित राहिल्यानं मालवण सरपंच सेवा संघटनेनं गटविकास अधिकाऱ्यांच्या दालनात आंदोलन केलं. महिन्याभरात प्रश्न सुटतील असं आश्वासन अधिकाऱ्यांनी दिलं. मात्र प्रश्न न सुटल्यास मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसमोर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
हे सरपंच मानधनावर काम करतायत, तुम्हाला शासनाचा पगार मिळतोय. तुम्ही हे अगोदर व्हायला पाहिजे होतं साहेब. आम्ही इथे येऊन विचारणार म्हणून नाही, हे अगोदर व्हायला पाहिजे. येत्या 15 दिवसामध्ये ही परिस्थिती सुधारली गेली पाहिजे. इथे पंचायत समितीत आलेल्या सरपंचाला सन्मानाची वागणूक मिळाली पाहिजे, कारण हे कार्यालयच मुळात सरपंचांसाठी आहे. आणि तसं जर होत नसेल तर पंचायतीचं कार्यालय या ठिकाणचं मालवणचं बंद केलं तरी आमची काही हरकत नाही. विसर पडला असेल तर मी सांगतो ना त्यांना, त्या सूत्रामध्ये 10 सूत्रामध्ये काय काय आहे ते.
कर्मचारी वेतनाप्रमाणे सरपंच मानधन दरमहा काढण्यात यावं. सरपंचांवर कलम 39 प्रमाणे कार्यवाही करताना संबंधित ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी यांच्यावर प्रथम कारवाई करावी. ग्रामपंचायत अधिकारी रजेवर जाताना ग्रामपंचायत कार्यालयाच्या चाव्या जमा करण्याच्या संदर्भात लेखी मार्गदर्शन व्हावं. ग्रामपंचायत अधिकारी रजेवर जाण्याचे आणि बदली आदेश वेळीच सरपंचांना देण्याची व्यवस्था व्हावी. सरपंचांनी पंचायत समितीला दिलेल्या अर्जाची उत्तरं दिली जात नाही. त्यांचे गंभीर प्रश्न असलेल्या अर्जाची सुनावणी लावून निकाली काढण्याची प्रक्रिया होत नाही. यामध्ये विस्तार अधिकारी, ग्रामपंचायत यांच्याकडे गटनिहाय ग्रामपंचायती असताना अर्जाची वेळीच निपटारा काढण्याची कार्यवाही करावी. पंचायत समिती इथं सरपंच संघटनेला कार्यालय मिळावं यासह अन्य मागण्या मालवण तालुका सरपंच सेवा संघातर्फे करण्यात आल्या होत्या. मात्र यावर काही निर्णय न झाल्यानं सरपंच संघटनेनं गटविकास अधिकारी दालनात ठिय्या आंदोलन केलं. यावेळी गटविकास अधिकारी उपस्थित नसल्यानं जिल्हा स्तरावरून अधिकारी उपस्थित झाले. या मागण्यांवर महिन्याभरात निर्णय घेण्याचे आश्वासन त्यांनी दिलं. मागण्या पूर्ण न झाल्यास मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसमोर आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला.
गेले 1.5 वर्ष मालवण तालुक्यातील सरपंच अनेक आपल्या समस्यांसाठी गटविकास अधिकारी यांच्याकडे पत्राद्वारे तसेच या ठिकाणी प्रत्यक्ष भेटून मार्गदर्शनाबाबत चर्चा केलेली होती, परंतु गटविकास अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन सरपंचांना मिळालं नाही. अनेक सरपंचावर कलम 39 अंतर्गत अपात्रतेची कारवाईसुद्धा करण्यात आली, परंतु सरपंचांना योग्य मार्गदर्शन न मिळाल्याने त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली असं माझं मत आहे. आणि गेले कित्येक दिवसांची त्यांची मागणी होती की या ठिकाणी जे BDO आहेत त्यांचा जो कामकाज करण्याची जी पद्धत आहे ती चुकीची आहे. या संदर्भातली वारंवार निवेदनं देऊनसुद्धा त्यांनी कुठलीही दखल घेतली नव्हती. गेल्याच महिन्यामध्ये सरपंच संघटनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आंदोलन छेडणार आहोत अशा आशयाचं पत्र दिलं होतं मालवण संघटनेतर्फे, परंतु त्याचीसुद्धा दखल घेतली नाही. म्हणून नाईलाज असतो या ठिकाणी आज हा ठिय्या आंदोलन या ठिकाणी बसावं लागलं. परंतु सन्माननीय CO Khebudkar साहेब यांनी आपले प्रतिनिधी या ठिकाणी पाठवलेत आणि येत्या महिन्याभरात या मालवण पंचायत समितीचा जो कारभार आहे तो सुधारला जाईल अशा आशयाचं लेखी पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. आणि सन्माननीय पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांनीसुद्धा संपर्क साधून आपण या विषयामध्ये गांभीर्याने लक्ष घालू असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. त्याचबरोबर नितेश राणेसाहेब या ठिकाणचे स्थानिक आमदार जे आहेत निलेश राणेसाहेब यांनीसुद्धा आपले प्रतिनिधी दत्ता सामंत यांना या ठिकाणी पाठवलेलं होतं. त्यांनीसुद्धा अनेक विषयावर या ठिकाणी चर्चा केलेली आहे. या ठिकाणी जे विस्तार अधिकारी असतील, आपल्या खेबुडकर साहेबांनी, CO साहेबांनी पाठवलेले प्रतिनिधी असतील, त्यांच्यासोबतसुद्धा चर्चा केलेली आहे आणि येत्या महिन्याभरात या ठिकाणी ही परिस्थिती सुधरेल अशी आम्ही या ठिकाणी आशा व्यक्त केलेली आहे. सर्व सरपंचांच्या वतीने हे आंदोलन या ठिकाणी जे ठिय्या आंदोलन होतं हे आज या ठिकाणी आता मागे घेण्यात येत आहे. येत्या महिन्याभरात जर ही परिस्थिती सुधारली नसेल तर थेट आम्ही सीओच्या कार्यालयामध्ये बसून ठिय्या आंदोलन करणार आहोत असा इशारा देखील त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जवळजवळ नाही अपात्रतेची कारवाई करण्याचा प्रस्ताव विस्तार अधिकाऱ्यांकडून तो आपल्या गटविकास अधिकाऱ्यामार्फत जो जातो सीओकडे, तो तशा प्रकारची कारवाई करण्याचे प्रस्ताव यांनी पाठवलेले. म्हणजे काय झालं एकंदरीत इथे PD Jadhav म्हणून जे विस्तार अधिकारी होते त्या विस्तार अधिकाऱ्यांनी जो सरपंच एखाद्या विषयावर आवाज उठवेल त्याच्यावरती कारवाई करायची आहे या अनुषंगाने त्यांना सरपंचांना दोषी ठरवण्याच्या उद्देशानेच ते सूडबुद्धीच्या याने ती कारवाई करण्यासाठी ते प्रयत्न केलेले आहेत. निश्चितच आता या सगळ्या गोष्टीवर पडदा पडणार आहे आणि जे काय स्पष्ट जे खुलं होणार आहे सगळ्या गोष्टी. कोणती सरपंचावर कारवाईसाठीचा पत्रव्यवहार झालेला होता आणि त्यामध्ये आता सद्यस्थितीमध्ये एक 4 ते 5 सरपंच त्या कारवाईसाठी जे आपल्या याच्यासमोर उभे केलेले आहेत त्यांना, आणि त्याचा निश्चितच येत्या 2-4 दिवस या महिन्याभरामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. बघा, काम करत असताना पंचायत समिती आणि ग्रामपंचायत ह्यांचा जर समन्वय नसेल तर ग्राम पातळीवर काम होणं अशक्य आहे. त्यामुळे आम्ही त्यांना महिन्याची मुदत दिलेली आहे आणि महिन्याभरात त्यांनी आपला हा कारभार सुधारावा अशी या ठिकाणी अपेक्षा केलेली आहे आणि महिन्याभरात सुधारलं नसेल तर आम्ही वरिष्ठांकडे त्या ठिकाणी बसणार आहोत आंदोलन करायला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.